गणपती बाप्पा मोरया. थांबा थांबा. अरे पडलं का हे देवा. आचार्य अत्रे कट्ट्याच्या या सर्व समाजांनी या साई आधार या संस्थेला भेट देण्यानिमित्त आयोजित केलेल्या या छोट्याशा पिकनिकला त्यांची यशस्वी पार पाडा. सगळे सुखरूप उद्या, सगळ्यांचा प्रवास सुखाचा उद्या, सगळे आनंदात पडू उद्या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हा, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव अखंड राहू दे.
म्हणतो तथास्तु. चला.
चला हा.
काय करतात ते लोक?
अच्छा, काका, हो काका लोक या तुमचे पण.
काका नाही येते का?
हो.
मग काका लोकांचं पण आहे, आम्हाला वाटलं फक्त मावशांचं आणि आजींचं.
शूज काढा. नाही नाही, काका लोक या.
हो काका लोक जवळ या.
ए, चला.
कोण आहे तिकडे?
काय झालं?
राजन, सगळ्यांना घेऊन ये लवकर.
नाही, ती राहिलं.
झालं, झालं. ते करणार आता, ते करणार व्यवस्थित.
या काका या.
काय करायचं?
उभं राहायची इथे, इथे मुलीसमोर या.
त्या मुलींच्या समोर उभ्या राहा.
आपलंही स्वागत करताय.
तुमचाही पण आहे.
ये शरद.
या.
तू पुढे हो.
तुम्ही वर या.
तू पुढे.
तुम्ही पुढे चला.
हा, तुम्ही चला पुढे.
चला.
हा.
हॅलो, काका लोकांचं स्वागत चालू आहे छान. पुढे या सगळे काका.
या साई आधार या संस्थेमध्ये अ, ताई, तुझं नाव काय?
लावण्या. अरे वा, क्या नाव आहे, सुंदर नाव, खूप भारी भारी आहे.
लावण्या, सर्वांना त्यांना ओवाळते आणि
मगाशी पण ते दोन मुलांची चॉकलेट दिली, नाव खूप छान आहे.
या. आत या. लावण्याने सर्वांना ओवाळलेलं आहे.
सवय चांगली लावण्या. कोण बा? हे तिकडे कोण आलं होतं कांदिवलीला? तू आली होती ना?
ही छोटी आली होती, ही आली होती, ही आली होती.
हा, वाटलंच मला ते चेहरा वाटला. आणि आणखी कोण होतं ना कोणतरी? हा, तुझ्यासोबत आणखी होते ते कुठे गेले ते?
आम्ही लावलं ऑलरेडी बघा. पहिलं आम्हाला लावलं, पहिलं आम्हाला लावलं.
तुझं नाव काय?
जय जय जय.
लावण्या.
छान नाव आहे.
छान आहे. तुझं? नीता. तू? दीक्षिता.
ए बॉक्स तुम्ही आणला का?
संध्या. आणि तू? लावण्या, दीक्षिता, संध्या आणि
तो तिकडे काय?
योगिनी, योगिनी नीचे आओ, नीचे योगिनी, नीचे आओ ना.
हाँ, अभी अभी नीचे आना आना.
और नीचे आओ, मैं नीचे उतरूं.
हाँ, मेरा कौन निकालेगा?
अच्छा.
देखा?
ऐसा बोलो, बराबर है, एक मिनट, ऐसा ही,
काल ऐसा ऐसा ही पकड़ो, ऐसा ही पकड़ो. फोटो नहीं, वीडियो वीडियो चालू है, वीडियो चालू है, वीडियो चालू है.
चलो. यांचा व्हिडिओ काढायचा आहे.
वीडियो चालू है,
त्यांचा व्हिडिओ.
वीडियो सबका वीडियो है.
हा, केला केला.
वीडियो चालू है. चलो, thank you.
बंद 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 करो.
आर्थिक पाठबळ जे मिळालंय तो आहे आपला आत्रे कट्टा.
तीन वेळा, तीन वेळा.
म्हणजे जागा आधी कमी होती, जागा नव्हती आपल्याकडे आणि अं, सरकारचे सर्वे असतात वेगवेगळे, तसं सर्वे झाला होता आणि ही जागा नेमकी निघाली गावठाणमध्ये, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटची जागा नाहीये. आणि मग पंचायतने ठरवलं की आपण अं, लिलाव करूया. मग ते बोली बोलवली सर्वांची, गावकरी गेले, मला माहितीच नव्हतं, मी कुठे कोणतरी आजारी म्हणून बाहेर होतो. आणि सरपंचांनी फोन केला, मास्तर आहात का तुम्ही? मास्तर मास्तर असं म्हणतात. मास्तर ह्या करता कारण मी शिकलेलो आहे. अं, अनेकांचे फॉर्म भरणं किंवा बाकी गोष्टी, ईमेल पाठवणं असेल किंवा हॉस्पिटल नेणं असेल, हे कामं मी करतो. त्यामुळे मास्तर आणि मास्तर प्रसिद्ध आहे इकडे.
नाही, तू
तर अं, तुम्ही आहात का म्हटलं, मी बाहेर आहे, केव्हा फ्री होणार? आणि पंचायत म्हटलं किंवा पोलीस स्टेशन म्हटलं की थोडीशी भीती वाटते, काय नेमकं चाललंय. म्हटलं काय झालंय? म्हणजे तुम्हाला सरप्राईज आहे, या. आणि मी जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की ही जागा तुम्हाला आम्ही देतोय नव्याण्णव वर्षाच्या कराराने, अं, भाडं अगदी खूप कमी आहे, फक्त आपल्याला पक्क बांधकाम करता येणार नाही. मग आपण शेड उभारली. आधी आपलं जे मूळ घर आहे, आपण जे बसलो होतो ते लहानसं आपलं घर होतं, तीन खोल्यांचं घर. त्यानंतर जे पूर्ण घर वाढलंय, हे वाढलंय फक्त आणि फक्त मला मिळालेल्या पुरस्काराच्या रकमेमुळे. जेव्हा जेव्हा कुठला पुरस्कार मिळतो आपण ती रक्कम एफ डी करत जातो आणि मग त्यातून ते घर उभं राहिलं.
मुलं आली बघा.
अं, बाळा, मावशींचा वाढदिवस आहे. हा, तुम्ही आपण बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
बसून घ्या, बसून घ्या.
बसा, चला.
हा, नाही, चटई आणताय.
नाही नाही, इथे सुद्धा बसते, नाही जागा इथे.
सगळं बस.
ए, बसा इथे बसा, या बाळांनो इथे बसा.
ए बाबू ये.
कुठे बसा, चला इथे ही मोठी जागा आहे.
तरी चालेल.
बसा बसा बसा, छान छान छान.
नाही.
Good, very good, very good.
आवाजावर लागतो. ह्यातल्या दोन तीन चिमण्या तुमच्या ओळखीच्या असतात.
इथे आहे, तिकडे.
एका चिमणीला तर ओळखलं त्या छोट्या.
ही पण आली होती.
हा, ही मागची आली होती.
आणि आणि दोन होते.
तो पण होते तुमचे? तो नव्हते.
एस एस सी मध्ये
हो, ते येतं, येतं, येतं.
पुढे.
मग त्यानंतर आपण ही शेड बांधली, जागा घेतलेली होती.
काही काम.
हा जो पार केलाय ना, मी नेहमी म्हणतो की माझी ही वानर सेना आहे, मी राम नाहीये पण ही वानर सेना आहे. दगड गोळा करणं, ती वाहून आणणं, ही कामं मुलांनी केली आणि छानपैकी मग लहान लहान खडे मुलींनी जमा केले आणि ते पार उभा राहिला. आपल्याकडे जी मुलं आहेत ही एकूण तीन भागातली मुलं आहेत. त्यामध्ये विदर्भातली आहेत, खानदेशातली आहेत, मराठवाड्यामधली पण आहेत, कोकणातली खूप कमी मुलं आहेत. आणि अं, अनेक वेळा म्हणजे आपण कसं अं, स्पर्धा लावतो, इथेही स्पर्धा असतात. आम्ही ज्या संध्याकाळच्या वेळेला बसतो तेव्हा एक टीम विदर्भवाली, एक मराठवाडावाली, त्याच्या गप्पा गोष्टी त्यांच्या त्यांच्या भाषेत चालू असतात, तुले मायले वगैरे, ते खूप बरं वाटतं ऐकायला. तर मग त्यांनी तिथे कॉम्पिटिशन लावली होती की कोण लवकर पार करतो. तो बघा पिंपळाचा पार असाच राहिलाय, मराठवाडा
मराठवाडा.
मग जेव्हा जेव्हा बातम्या लागतात आणि मराठवाड्यामध्ये दुष्काळ, मराठवाडा मागे, तेव्हा ती मुलांना हसतात, बघा मागे तुम्ही आहात. ह्या प्रत्येक मुलाची काही कथा आहे इथे येण्यामागची. अं, मी तुम्हाला मगाशी अं, ह्यांना येण्याकरता उशीर करत होतो ते या करता काही गोष्टी मुलांसमोर नाही बोलता येत. आपण ह्यांना जेव्हा फ्री करू तेव्हा आपण त्या गोष्टी बोलू. अं, एकदा असं झालं, आपण सर्व जसं बसलोय असं या घरामध्ये आम्ही बसलेलो होतो आणि तो प्रसंग मला खूप काही शिकवून गेला. मी त्यापासून शहाणा झालो आणि मी कुठलाही ग्रुप आला की त्यांना सांगतो ते. आणि अं, बसलो असताना त्यामध्ये एक काका असेच बाहेर फिरवत होते, एरथाऱ्या करत होते आणि त्याने एका छोट्याला पकडलं, इकडे रे, कुठून आलास? त्याला आठवत नाही. आणि मग अं, साहजिक आहे की इथे आलेला पा- पालकांचं काही झालेलं असतं म्हणून ती मुलं इकडे येतात. आणि मग तुझे वडील कशामुळे वारले? आणि तो मुलगा त्यांना हात सोडून माझ्याकडे आला आणि म्हणतो, आबा आबा, ते काका बोलतात तू मेलास.
अय्या.
कारण त्याला माहितीये की आपला बाप जो आहे तो हाच आहे. त्यामुळे वडील वारला असं काय हा माणूस म्हणतोय. तर अनेकदा असे काही ग्रुप आले, सांगता येत नाही. आपण सर्व भेटलेलो आहोत, तुम्हाला माहिती आहे, पण तरी पण अं, त्यामुळे सांगावं लागतं. अं, समोर टिलू बसली आहे तुमच्या, श्रावणी हिचं नाव आहे. श्रावणामध्ये आली म्हणून तिचं नाव श्रावणी आहे. सर्वात लहान म्हणून तिला टिलू म्हणतो आपण. तर टिलू सर्वात लहान आहे आपल्यामध्ये. अं, सर्वात मोठी ताई नर्सिंग करते आता. ती नेमकी असं पहिला दिवस म्हणून गेली, तर थांबू शकलो नाही मी. अं, त्यानंतर कॉक्रोच आहे माझ्याकडे. त्यानंतर मागे पातेरी, संध्या, हे छोटे दिसतंय ही रोशनी.
जय हरी.
ह्या सगळ्यांचं तू नामकरण केलं इथे आल्यावर?
काहींचं मी केलं. योगिता आहे आणि आमची जे पंक्ची पण आहे वैशाली. अशी टीम अजून काही मुली आहेत.
आणि हा तो तो
आणि हा सल्लू, सलमान.
सल्लू. सलमान.
सलमान आता जवळपास आधी अं, सर्वात लहान तोच होता, आता आणखी एक लहान आलाय आपल्याकडे एक दीड वर्षामागे.
किती वर्षाचा तो?
आणि आता हा साडेसात सातच्या आसपास आहे. तो पाच सव्वा पाचच्या आसपास आहे.
जय हरी. वा, वा.
येतो, येतो, येतो.
चला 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 चला, लवकर चला. टाळ्यांच्या गजरात स्वागत आहे तुमचं. या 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 या. Good, good. या, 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 या. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. सगळे आले का? अजून अजून राहिले का कोणी तिकडे? या, बसा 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 बसा, सगळ्यांनी बसा. कोणी राहिले का तिकडे अजून? येते आहे.
थोडे
एक दोन आहेत.
थोडे त्या साईडला अजून
अजून एक दोन आहेत.
कडेला जा.
थोडे अजून जा.
वा, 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 छान.
तू कडेला जा. हा कोण आहे? रोहित, तू पण कडेला जा.
बसा बसा तिकडे त्या
तिकडे सरक, इकडे सरक, पुढे ये, इकडे. सरक इकडे.
थोडं मागे.
इकडे सरक, सरक. हा. किती येणार आहे?
ए, तिकडे जा.
जरा जरा सरक. आपला सामील आहे त्यांचा एक आम्ही त्यांना प्रथमच बघतो.
हो, अच्छा.
तर त्यांचा आम्ही स्वागत करतो. दुसरी गोष्ट, आता आपण रोपं लावायला चालू.
हो हो एक दहा मिनिटं आपण खड्डे खणून होतील
कारण की आपल्याला पुष्कळ अजून कामानंतर करायचे आहेत.
नक्कीच नक्कीच.
नंतर मुलांना बोलायला लावायचं आहे जेवल्यानंतर.
न- नक्कीच नक्कीच नक्कीच.
होईल, आपले काय दहा सव्वा दहाच झाले.
हो, भरपूर वेळ आहे. खूप वेळ आहे.
तरी तुमच्यापैकी कोणाला काय त्यांची संख्या आम्ही कमी केली. तीस तीन चार लोकांना आम्ही तुम्हाला नेऊ शकत नाही, कारण आम्हाला ती जागा आमचं सामान ठेवायला पाहिजे. कमीत कमी सांगतो, शंभर दीडशे किलो हे धान्य बिंद सगळं आलं आहे. त्यात तांदूळ आहेत, तुम्ही म्हणता पेज, सगळे तांदूळ आलेले आहेत वगैरे.
उकडे तांदूळ पण.
सगळ्या सगळ्या तऱ्हेचं आलेलं आहे. ते ज्यांनी ज्यांनी दिलेले आहे कपडे, ज्या वस्तू, त्यांची ही लिस्ट आहे. त्यांना त्यांचा फोन नंबर पण आहे. त्यांना तुमच्या कृतज्ञता तुम्ही त्यांना कळवा.
जोशी काका, पेन द्या.
ते टाळ्या वाजवा जोरात. आता मुलं गेले.
हो, रोपं लावून घेऊ. फक्त चंदन आम्ही बोलेपर्यंत जरा दोन तीन खड्डे मारून तुला दाखवतो पुढे ते.
पाच खड्डे पाहिजे, पाच.
आबा, आगे देखो.
हे आता बोल तू, बोल बोल.
बोल बोल, काय बोलायचं ते? हा.
जेव्हा सूर्य उगवतो
जेव्हा सूर्य उगवतो
तेव्हा फक्त दिवस सुरू होतो.
तेव्हा फक्त दिवस सुरू होतो.
जेव्हा झाडे उगवतात
तेव्हा झाडे उगवतात
तेव्हा चांगले दिवस सुरू होतात.
चांगले दिवस सुरू होतात.
झाड हमखास फळ देतं.
झाड हमखास फळ देतं.
फूल देतं, पानं देतं.
फूल देतं, पानं देतं.
पक्ष्यांना उघडं रान देतं.
पक्ष्यांना उघडं रान.
साई आधार संस्थेचे संस्थेला भेट देणारे सगळे आचार्य कट्ट्याचे मेंबर.
हिम्मत आहे, जंगल आवडतं मला.
सुंदर आहे.
एकदा काढा ना.
कुठला डॅम आहे?
सोपा.
सोपा म्हणजे इथेच यायचं.
हत्तीपाड्याचा. मग हे काय ट्रिप नाही तर काय?
ऊन सुखवावे जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. समस्ता धीर तो द्यावा, सुखाचा शब्द बोलावा, अनाथा साह्य ते द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधु मानावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. जिथे अंधार औदास्य, जिथे नैराश्य आलस्य, प्रकाशा तेथ नवन्यावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.